3, 2, 1. 3, 2, 1.
आपलं इमान सोडायचं नाही.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र,
तोरण बांधलंय राज्याचं.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
शिवाजी राजानं केलं र काय?
शिवाजी राजानं केलं र काय?
खानाचं पोट फाडलं र.
खानाचं पाट फाडलं र.
मामाची बोट छाटली र.
मामाची बोट छाटली र.
देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी जगायचं र.
देवीला बोकडाचं निवद र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान
साठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
देवी नवसाला पावली र.
देवी नवसाला पावली र.
रामाचं राज्य आलं र.
रामाचं राज्य आलं र.
रावणाची मस्ती जिरली र.
रावणाची मस्ती जिरली र.
शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र.
शिवबाचं राज्य आलं र, देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
शिवबान सांगावं धाडलाय र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र.
वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय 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 शिवाजी.
तर असं सगळ्यांनी खायला घेतलेलं आहे आणि
ए घे तुला कॅडबरी चॉकलेट
हे दिलंय मला अक्षय दादा. मला नको, मला नको फाईव्ह स्टार, दातातली अडकते.
धर.
आम्ही अर्धे अर्धे घे घे घे,
अरे बाबे,
हे कुणी कुणी काय काय घेतलंय दाखवा.
आपण दोघी शेअर करून खाऊ.
तुला काय घेतलं ग?
अगं पाचवाला काय शेअर करते, त्यात भावाचं नाही मी.
असू दे आता का
एक तीळ ए ते बिस्किट आठवा ना.
घेतलंस का?
ओ त्याच्यामध्ये काय आहे?
होय रा, एक तीळ किती जणांनी वाटून खाल्लेला?
आपले ना सात.
त्याच्यात त्याच्यात
हा हो, एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्लेले. 5 रुपये.
सरक, तो तिळी मोठा होता.
काय काय घेतलंय? तू काय घेतलं बाबे? नाही तर पैसे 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 मला मोजायचे.
5 झाले ना? 5 झाले ना माझे?
पाच. तुम्ही एक कॅडबरी घेतली ना पाचवाली? 10.
3च द्या, 3 द्या आणि 2 किलो
असं दुकान आहे या काकूंचं.
झाले 20.
25 झाले.
हे कितीला आहे?
बाबे काय घेतलं बघू?
हे किती?
ए बाबे, तू किती, तुला किती आलं बाबे?
3 आणि हे
तू घेऊ नको बरं का, ते चिंगम नको घेऊ.
ए चिंगम बिंगम काय नको नाचतो.
बरं, हे काम करा, हे 2 ठेवा आणि अजून 2 चिकन.
काय नाही.
कुठली कुठली चॉकलेट आहेत दाखवा तरी. तर मस्त असं आम्ही परत आखाड स्पेशल जेवायला आलोय. कुठं? काळे फार्म मध्ये. सुरू पण झाला अक्षय दादा. तर तिकडं ती शेवट आहे ना, ती व्हेज आहे. बबे व्हेज वाली बघ इकडं.
मला पण चमचा.
व्हेज वाली ती आहे, बाकी सगळे नॉन व्हेज. इकडं चालू झालं. साक्षी हे बघा आता याच्यामध्ये काय काय आहे. सुकं चिकन, पिवळं पिवळं पाणी, पिवळं पाणीच म्हणतात का <laughs> मला नाही माहित. आळणी पाणी, आळणी चिकन, सुकं चिकन, रस्सा. भाकरी चांगली मोठी आहे, आपल्याकडे एवढी भाकरी मिळत नाही. ह्याच्यापेक्षा मोठी भाकरी माझी असते, पण थोडीशी पातळ आहे. It's okay, good, मस्त आहे. चला आता आम्ही सगळे ताव मारतो. काय तर भात.